सुटला या मैदानातला आणि नऊ मध्ये सुंदर अशी काटा किर लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. अलीकडा महिबे, पलीकडा भारत आहे, मध्ये तेज आहे. सुंदर अशी गाडी पळते, घरचा साज
अतिशय सुंदर.
बाजी आणि भारत.
पलीकडे होता छोट्या कोराळचा आणि अलीकडे होता अमरता त्या वंडाचा. शेवटच्या क्षणापर्यंत काटा तीन गाड्यात लढत झाली.
या पंच एकत्र या, एकमत करा, निकाल द्या.
जवळपास हा सेमीचाच फेरा झाला. एकत्र गाड्या सोडाय गेलेले या की बाहेरनं, हय गाड्या सोडाय गेलेले या बाहेर नाही या, करा आता मैदान रिकाम.
अय मधनं चाल जना गाववाले मागले.
गाड्या क्रमांक नऊ चा निकाल, निकाल आणि निकाल. अहो आठ माग ठेवलाय, ऐकलं का नाही मागाशी? गाड्या क्रमांक नऊ चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी रियाज मोहम्मद मुजावर विंग या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या छोट्या गाड्यावर कोराळकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, घरचा असाच पळाला. उत्तम सेठ गवळी दैवली बदलापूर, किरणाप्पा कालगाव शाळगाव यांचा या ठिकाणी घरचा साज पळा डावीला पाहिला. ज्या बैलाला या ठिकाणी सप्त हिंद केसरी म्हणून संबोधलं जातं असा या ठिकाणी भारत पाहिला आणि उजवीला बाजी पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिले, बाजी आणि भारतची गाडी सुंदर गाडी आणि छोट्या ड्रायव्हरनं गाडी सीमेला पात्र.